Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. चला तर आता आपण दत्त जयंतीनिमित्त श्री स्वामी समर्थ महाराजांची एकवीस दिवसांची सेवा ही आपल्याला काय करायची आहे, त्याचबरोबर ती सेवा कशी करायची आहे आणि या सेवेला कधीपासून सुरुवात आहे ही आपल्याला करायची आहे याची माहिती आहे ती आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला संकल्प कसा करायचा आहे, नियम कोणते असणार आहेत आणि दत्त जयंती कधी आहे ही संपूर्ण माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती मिळेल. चला आता सर्वप्रथम आपण पाहूया की दत्त जयंती कधी आहे. यावर्षी दत्त जयंती ही चार डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी आलेली आहे. त्यामुळे आपल्याला दत्त जयंतीनिमित्त स्वामी समर्थ महाराजांची त्याचबरोबर दत्त महाराजांची ही आपल्याला सेवाही करायची आहे. तर दत्त महाराजांची आपल्याला गुरुचरित्राचं पारायण हे करायचं आहे आणि स्वामी समर्थ महाराजांची सेवा ही आपल्याला स्वामीचरित्र सारामृताचं पारायण आहे, ही सेवा ही आपल्याला करायची आहे. आता आपण पाहूया की स्वामी समर्थ महाराजांची सेवा ही आपल्याला कशी आणि काय करायची आहे याची माहिती ती आता आपण पाहूया. बघा आता आपण नेहमी स्वामी समर्थ महाराजांची सेवा थोडी ना थोडी तरी आपण करत असतो, म्हणजेच की आपण तारक मंत्र करतो किंवा त्याचबरोबर स्वामींचा मंत्र जप करतो किंवा आपण स्वामीचरित्र सारामृताचंही आपण अध्यायांचं जे वाचन आहे ती ही जी नित्यसेवा आहे ती आपण करतो. पण आपल्या हातून ही जी सेवा आहे ती आता बऱ्याच जणांच्या बाबतीत असं घडतं की नेहमी ही सेवा आहे ही यांच्या हातून आहे ती घडत नाही, त्यांच्याकडून ही सेवा ही होत नाही. का तर वेळ नसतो, काम असतं किंवा काही जण नोकरी करतात, काही ना काहीतरी कारणानिमित्त त्यांच्या हातून ही सेवा ही घडत नाही. तर त्यांनी अशा काही विशिष्ट ज्या तिथी आहेत तर त्या तिथींना नक्कीच सेवा आहे ही करावी आणि तीही संकल्पयुक्त करावी, म्हणजे तुमच्या ज्या इच्छा अपेक्षा आहेत त्या नक्कीच स्वामी महाराज आहेत त्या पूर्ण करतील. तर आता विशिष्ट तिथी म्हणजे नक्की कोणत्या, की दत्त महाराजांची दत्त जयंती आहे, स्वामी महाराजांची जयंती आहे, स्वामी महाराजांची पुण्यतिथी, स्वामी महाराजांचा प्रकट दिन, ह्या ज्या काही विशेष तिथी आहेत या तिथींना आपल्याला स्वामी महाराजांची आणि दत्त महाराजांची सेवा ही आपल्याला करायची आहे. सेवा ही आपण जर केली, आपला सेवा करणं म्हणजे आपला बँक बॅलन्स आहे हा आपला वाढला जातो. तो म्हणजे कोणता, सेवेचा बँक बॅलन्स आहे हा आपला वाढला जातो आणि आपली सेवा ही जितकी जास्त पटीनं होईल तितकं आपल्याला आपलं पुण्यफळ आहे ते मिळतं. आणि आपल्या हातून नकळतपणे काही थोडेफार चुका घडतात किंवा कोणाबद्दल वाईट आहे ते चुकून आहे ते बोललं गेलं जातं, त्यामुळे आपल्याला आपल्या हातून जे काही वाईट कर्म घडतं किंवा आपलं जे प्रारब्ध असेल त्या प्रारब्धाचे काही भोग असतील तर ते सर्व काही कमी होण्यासाठी, आपले पुण्यफळ वाढण्यासाठी आपल्याला नक्कीच या सेवेचा आहे तो लाभ आहे तो होतो. आणि आपल्या जीवनामध्ये येणारे जे संकट आहे, जे काही वाईट वेळ आहे किंवा जो काही त्रास आहे तो नक्कीच कमी होण्यासाठी स्वामी महाराजांचा कृपाआशीर्वाद आहे तो आपल्या कुटुंबावरती आणि आपल्यावरती राहतो. त्यामुळेच अशा विशिष्ट तिथींना तरी आपण सेवा आहे ही करायची आहे. आता स्वामी महाराजांची सेवा आपल्याला काय करायची आहे ते आता आपण पाहूया. तर स्वामी समर्थ महाराजांची स्वामीचरित्र सारामृत याचं पठण आहे ते करायचं आहे.
तर आता आपण पाहूया की सेवेला आपल्याला सुरुवात ही कधी करायची आहे. तेरा नोव्हेंबरपासून आपल्याला सेवेला सुरुवात आहे ती करायची आहे. ते आपल्याला चार डिसेंबरपर्यंत सेवा ही करायची आहे. म्हणजेच की तेरा नोव्हेंबरपासून ते चार डिसेंबरपर्यंत कम्प्लिटली एकवीस दिवस आहेत ते होतात. आता पुरुष आहेत तर त्यांनी बरोबर तेरा नोव्हेंबरपासून सेवेला सुरुवात केली आणि चार डिसेंबरपर्यंत तुमचे एकवीस दिवस होतील तरीही चालू शकते. पण आता महिलांच्या बाबतीत नक्कीच प्रॉब्लेम आहे तो निर्माण होऊ शकतो. म्हणजेच की मासिक धर्म आहे हा जो प्रॉब्लेम आहे तो महिलांच्या बाबतीत येऊ शकतो किंवा दुसरे कोणती जरी कारणं असतात तर काही कारणास्तव आपल्याला बाहेर गावी जाणे आलं किंवा त्यानिमित्त आपल्याला एका दिवशीचं वाचन आहे ते नाही म्हणजे करणं शक्य नाही झालं तर एखादा दिवस आहे तो आधीमध्ये स्किप होऊ शकतो. तर यासाठी आपण काय करायचं आहे की यासाठी आपल्याला सेवेसाठी तेरा तारखेच्या अगोदरच सेवेला सुरुवात आहे ती करायची आहे. म्हणजेच की तुम्ही नऊ, दहा, अकरा, बारा म्हणजे आधी एक तीन ते चार दिवसापासून तुम्ही नक्कीच सेवेला आहे ती सुरुवात आहे ती करू शकता. तसं केलं तरी चालतं. म्हणजे तुमचा आधीमध्ये जर एखादा दिवस जरी स्किप जरी झाला तरी बरोबर तुमचे एकवीस पारायण आहेत ही कंप्लीट होतील. आता एकवीस पारायणं म्हणजे नक्की काय? आता वाचन आपल्याला नक्की किती रोज वाचन किती करायचं आहे आणि ते कसं करायचं आहे हे पाहूया. एक पाठ म्हणजे नक्की संपूर्ण वाचन आपल्याला किती करायचं असतं. या ग्रंथामध्ये एकूण एक ते एकवीस अध्याय आहेत. म्हणजे आपल्याला रोज आहेत ते एक ते एकवीस अध्याय याचं एवढं पठण आहे ते आपल्याला रोज करायचं आहे. म्हणजे रोज आपल्याला संपूर्ण जे ग्रंथाचं जे पुस्तक आहे ते त्याचं पठण आहे ते आपल्याला रोज करायचं आहे. आणि हे जे अध्याय आहेत यामधील हे खूप छोटे आहेत, ह्याला यासाठी आपल्याला जास्त वेळ लागत नाही. अगदी पाऊण ते एक तासामध्ये याचं वाचन आहे ते होतं. आता ज्यांनी नेहमी याचं वाचन केलेलं आहे अगोदर त्यांचं एक ते पाऊण तासामध्ये वाचन आहे ते होईल. आणि जे नव्याने वाचन करणार आहेत तर त्यांना वाचनासाठी सव्वा तास किंवा दीड तास एवढा नक्कीच कालावधी आहे तो लागेल. एवढ्या कालावधीमध्ये त्यांचं वाचन आहे ते नक्कीच होईल. तर आता सेवेला सुरुवात करण्याच्या अगोदर जर तुमच्या जवळपास जर स्वामी महाराजांचं मंदिर असेल, केंद्र असेल तर त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. जाताना खडीसाखर, नारळ आपल्याला घेऊन जायचं आहे. स्वामी महाराजांच्या चरणी आपल्याला ते अर्पण आहे ते करायचं आहे आणि स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे की मी ही ही सेवा एकवीस दिवसांची तुमची ही सेवा करत आहे, तर ही सेवा आहे ती माझ्या हातून निर्विघ्नपणे पूर्ण पार पडू द्या. ही जी प्रार्थना आहे ती स्वामी महाराजांना आहे ती आपल्याला करायची आहे. स्वामी महाराजांचा आशीर्वाद आपण घ्यायचा आहे आणि नंतर आपण आपल्या घरी येऊन आपल्याला सेवेला सुरुवात आहे ती करायची आहे. आता आपल्या जवळपास जर मंदिर नसेल, केंद्र नसेल तर काय करायचं, तर आपल्या देवघरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्याच्यासमोर बसून अशा प्रकारचे स्वामी महाराजांना प्रार्थना करून आपण सेवेला सुरुवात आहे ती करू शकता. आता सेवेला सुरुवात करण्याअगोदर आपल्याला संकल्प हा सोडायचा असतो. उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, फूल घ्यायचं आहे, अक्षदा घ्यायचे आहेत, त्यावरती हळदी कुंकू घ्यायचं आहे. स्वामी महाराजांना आपल्याला गोत्र आहे ते सांगायचं आहे. त्यानंतर आपलं जर गोत्र जर माहीत नसेल तर कश्यप गोत्र आहे ते आपण बोलायचं आहे. आपलं नाव सांगायचं आहे. आपण सेवा कोणती करणार आहोत आणि ती सेवा आपण का करणार आहोत त्याच्या पाठीमागचं कारण सांगायचं आहे. म्हणजे तुमची जी कोणती इच्छा असेल, जी कोणती तुमचं संकट असेल, प्रॉब्लेम असेल, तेही स्वामी महाराजांना सांगायचं आहे आणि माझी ही ही इच्छा आहे ती पूर्ण व्हावी, ही जी मी सेवा करत आहे तर ती सेवा माझी निर्विघ्नपणे पार पडू द्या अशी स्वामी महाराजांना आपल्याला प्रार्थना आहे ती करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला बोलायचं आहे. पण आपण संकल्प करत असताना एकवीस दिवसांची सेवा करतोय असं नाही बोलायचं, तर आपण एकवीस पाठ करत आहोत अशा पद्धतीने आपल्याला बोलायचं आहे. म्हणजेच की आपण पारायण करत असताना एखादा दिवस स्किप जर झाला तरीही चालतो, म्हणून आपण एकवीस पाठ असं बोलायचं आहे आणि नंतर ते पाणी आहे ते तामणामध्ये सोडायचं आहे आणि आपण आपल्या सेवेला सुरुवात आहे ती करायची आहे. आता सेवेला सुरुवात करत असताना आपल्याला स्वामी महाराजांचा भिक्षेचा कालावधी म्हणजेच दत्त महाराजांचा भिक्षेचा कालावधी हा बारा ते साडेबारा हा असतो दुपारचा. त्यामुळे आपल्याला या कालावधीमध्ये सेवा करायची नाही. इतर वेळेस तुम्ही सेवा कधीही केली तरी चालू शकते. आता ज्यांना स्वामी समर्थ महाराजांचं जे स्वामीचरित्र सारामृताचं पाठाचं जे पारायण आहे हे करणं जर आपल्याला करणं शक्य जर नाही झालं तर तुम्ही दुसरी सेवा आहे ती काय करू शकता. तर तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र आहे तो आपल्याला रोज अकरा दिवस आहे तो एकवीस आता जर तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताचं जर पाठ जर करणं ते पारायण जर करणं जर शक्य जर नसेल तर तुम्ही दुसरी कोणती स्वामी महाराजांची सेवा करू शकता. तर ते आता आपण पाहूया की आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या अकरा माळी मंत्र जप आहे तो करायचा आहे. म्हणजे एकवीस दिवस आपल्याला रोज अकरा माळी मंत्र जप आहे हा आपल्याला करायचा आहे. त्यानंतर तारक मंत्राची सेवा आहे तर तीही आपल्याला रोज अकरा वेळा तारक मंत्र एकवीस दिवसांची सेवा आहे ती आपल्याला करायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच ही सेवा आहे ती करू शकता. स्वामी महाराजांच्या या तिन्हीपैकी कोणतीही सेवा जी तुम्हाला शक्य होईल तर ती सेवा आहे ती तुम्ही नक्कीच या एकवीस दिवसांमध्ये आहे ती करायची आहे. आता एखाद्याची गुरुवारची सेवा असेल तर त्यांनी त्या दिवशी डबल सेवा आहे ती करायची आहे, कारण तुमची गुरुवारची सेवा ही वेगळी आहे आणि ही जी संकल्पयुक्त तुम्ही जी सेवा जी करणार आहात तर ती वेगळी आहे. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने करायचं आहे. आता मासिक धर्मामध्ये जर महिलांना जर आधीमध्ये जर आता कारण एकवीस दिवसांची सेवा आहे, मासिक धर्माचं नक्कीच मध्ये येऊ शकतं कोणाचं, तर तुम्ही तेवढे दिवस आहेत ते थांबायचं आहे आणि नंतर पुन्हा कंटिन्युअली सेवा आहे ती आपल्याला सुरू करायची आहे. आता चार तारखेपर्यंत जरी म्हणजे दत्त जयंतीपर्यंत जरी आपली ही संकल्पयुक्त जरी सेवा नाही पूर्ण झाली तरी आपण चार तारखेनंतर पुढेही तुम्ही जोपर्यंत सेवा संपत नाही तोपर्यंत ही सेवा आहे ती आपल्याला करायची आहे. अशा पद्धतीने जरी केलं तरीही चालतं. फक्त आपण संकल्प केलेला आहे जेवढ्या सेवेचा तेवढी सेवा आपली पूर्ण होणं हे अनिवार्य असतं, म्हणून आपल्याला तेवढ्या दिवसाची सेवा आहे ती आपल्याला पूर्ण आहे ती करायची आहे. आता नियम आपल्याला कोणते पाळायचे आहेत तर या कालावधीमध्ये आपल्याला मांसाहार आहे हा करायचा नाही, आपण स्वतः खायचं नाही, तुमच्या घरातल्यांना खायचं असेल तर खाऊ द्या, पण जी व्यक्ती सेवा करणार आहे त्या व्यक्तीनं मांसाहार हा करायचा नाही. ब्रह्मचर्याचं पालन करणे तुम्हाला शक्य झालं तर नक्कीच करू शकता, नाही केलं तरी चालू शकतं. सेवा खूप दिवसाची आहे त्याच्यामुळे तुमच्या इच्छेवरती अवलंबून आहे. त्याचबरोबर आपल्याला पर अन्न आहे हे वर्ज्य करायचं आहे, म्हणजे बाहेरचं आपल्याला खायचं नाही.
तुम्ही पैसे देऊन हॉटेलमधून जर स्वतः खरेदी करून जर काही जर खाल्लं तर ते चालेल, पण दुसऱ्याच्या घरी जाऊन आपल्याला खायचं नाही. जर खाण्याची वेळ आली तर आपल्याला एक उपाय आहे तो करायचा आहे, तो म्हणजे गायत्री मंत्र आहे तो आपल्याला तीन वेळा आहे तो त्या अन्नाला स्पर्श आहे तो करायचा आहे आणि तीन वेळा गायत्री मंत्र म्हणून ते अन्न आहे ते शुद्ध करायचं, म्हणजे ते अन्न आहे ते शुद्ध होतं आणि आपण ते अन्न आहे ते खायचं आहे. अशा पद्धतीने आपण जरी केलं तरी चालू शकतं. अशा पद्धतीने आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची दत्त जयंतीनिमित्त ज्यांना शक्य होईल आणि ज्यांची खूप मनापासून इच्छा आहे त्यांनी नक्कीच श्री स्वामी समर्थ महाराजांची अशी सेवा आहे ती नक्कीच करावी. श्री स्वामी समर्थ.